पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार यंदा उद्योजक राम रेड्डी यांना जाहीर झाला असून या पुरस्काराचे वितरण 1 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा यंदाचा प्रतिष्ठेचा आणि मानाचा जीवनगौरव पुरस्कार उद्योजक श्री राम रेड्डी यांना जाहीर झाल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वर्धापन दिनी दरवर्षी विविध पुरस्कार दिले जातात. यात सोलापूर ही जन्मभूमी, कर्मभूमी आणि ऋणानुबंध असणाऱ्या व्यक्तीस जीवनगौरव हा प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. यंदाच्या या जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी राम रेड्डी हे ठरले आहेत. सामाजिक आणि उद्योग क्षेत्रात दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येत आहे. 51,000 रुपये, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. गुरुवार 1 ऑगस्ट रोजी विद्यापीठाचा 20वा वर्धापन दिन समारंभ साजरा होत आहे. दरम्यान सकाळी 10 वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे.